नमस्कार, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? मजेत ना? उद्या आहे nagpanchami, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. यासाठी खास नागपंचमीसाठी आपण नेहमीच करतो puranachedind. कसे करायचे चला बघूयात. चला माझ्या किचनमध्ये. इथे आपण बघतोय हे puranachedind, या ताटल्या, हे सगळं आता कसं करायचं बरं? यासाठी सुरुवातीला आपल्याला puran बनवायचं आहे आणि puran करून त्यानंतर आपण अशा पद्धतीने हे puranachedind आपण करणार आहोत. आणि असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी कुठल्याही प्रकारच्या सुरी, विळी, चाकू याचा वापर न करता कुठलाही पदार्थ बनवायचा असतो. त्यामुळे हे puranachedind हे आपण हे नागपंचमीला करतो. इथे अगदी नॉर्मल नेहमीप्रमाणे कणिक भिजवली आहे आणि आता या छोट्या कुकरमध्ये आपण ही डाळ आपण इथे बघतोय, ही कच्चीच डाळ आहे, ही फक्त भिजवून घेतलेली आहे. एक दोन तास पाण्यामध्ये भिजवून त्यामध्ये तेल आणि हळद घालून ती आपण कुकरला शिजवून घेतली. इथे आपण बघतोय अतिशय सुंदर छान बोटाने सुद्धा ती बारीक होतीये, इतकी छान शिजली आहे. डाळीचं पाणी आणि डाळ अशी सेपरेट केली. अगदी चमच्याने सुद्धा ही छान बारीक होती, आपण बघू शकतो. कुठल्याही प्रकारचं बारीक करण्यासाठी त्याला मिक्सरची गरज नाही. अशा पद्धतीने ही बारीक चमच्याने करून जेवढी डाळ असेल त्याच्या निम्म आपण गूळ घालणार. आता हा गूळ बारीक करून घालायचा आहे बरं का, तो खिसून किंवा कुटून आपण बारीक करणार आहोत. आता अशा पद्धतीचा हा गूळ आपण त्यामध्ये घातला. आता कणकेचा एक गोळा घेऊन त्याची पोळी लाटली आणि तुमच्याकडे असणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या अशा गोल झाकणाने आपण त्याचे गोल करायचे आहेत. इथे आपण बघतोय कढई, त्यामध्ये पाणी ठेवलंय आणि त्यावरती एक दुधाची चाळणी त्याच्यावर ठेवली आहे, ती अशासाठी की आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता इथे पोळी लाटलेली जी आहे त्याच्यावरती आपण एका झाकणाने गोल केल्यानंतर प्रत्येक पुरीवरती आपण तयार puran एक एक चमचा त्यावर घातलेला आहे आणि दोन्ही बाजू त्याच्या अशा पद्धतीने झाकायच्या आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे आपण बघू शकतो. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. आता अशा पद्धतीने बनवलेले सगळे dind आपण त्या ताटलीवरती ठेवलेले आहेत. ताटलीला तेल लावून शिजवलेलं puran आपण त्या एक एक पुऱ्यांमध्ये भरून अशा पद्धतीने त्याचे puranachedind आपण बनवतो.
आता हे तयार झालेले puranachedind हे वाफवले गेले हे आपण कसं ओळखणार, तर याला वाफवल्यानंतर छान चमक येते. आपण इथे बघतोय ती जेव्हा चमकदार होतात तेव्हाच आपण ओळखायचं की छान आपल्या पुरणाच्या दिंडांना वाफ आलेली आहे आणि ते छान तयार झालेले आहेत असं आपण यावरून ओळखू शकतो. आणि त्यावरती आपण गरम गरम दिंडांवरती आपण छान तुपाची धार ही घ्यायची आहे, ज्यामुळे अतिशय सुंदर हे dind लागतात. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.